नमस्कार, मी दिनकर सुंदरकर. ग्रेट भेट या कार्यक्रमात आज आपण अशा व्यक्तिमत्वांना भेटणार आहोत की ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात एक राजकीय उलथापालथ आणि राजकीय एक घडामोडी घडणार आहे. असे व्यक्तिमत्व की जे ओबीसी बहुजन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे आणि सोबतच विदर्भाचे प्रभारी म्हणून पण आहे. तर आज आपल्यासोबत आहे डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गोरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, ओबीसी बहुजन पक्ष. आणि या पक्षाची महाराष्ट्रात जे समोर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भूमिका असेल ती अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असेल, कारण एकीकडे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं आहे आणि दुसरीकडे बहुजन समाज जो मागणी करत आहे त्या मागणीची पार्श्वभूमी घेऊन ह्या पक्षाने आपला जन्म घेतलेला आहे आणि हा जन्म घेतलेला पक्ष आता थोड्याच दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात 288 विधानसभा लढणार आहे. या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत डॉक्टर गोरे सर आहे. मी त्यांचा माझा पहिला प्रश्न असा राहील की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जे ओबीसीच्या माध्यमातून, चळवळीच्या माध्यमातून जे उमेदवार उभे करणार आहोत, तर याबाबत आपली भूमिका काय असेल?
ओबीसी या देशामध्ये असलेला 55%पेक्षा अधिक समाज आहे. हा it is a group of caste which is called class आणि हा क्लास या देशामध्ये अर्धा अधिक असलेला आणि भारतामध्ये लोकशाही आहे. त्यानिमित्तानं हा या देशीचा कमांडर होऊ शकतो, परंतु हा कायमस्वरूपी कोणाच्या तरी अधिपत्याखाली जगत आहे, त्यामुळे डिमांडरच्या भूमिकेत सध्या आहे. त्यामुळे याला सेध देण्याचं काम ओबीसी बहुजन पार्टी करीत.
या संपूर्ण महाराष्ट्रात आपण 288 उमेदवार उभे करणार आहोत.
बरोबर.
तर आता तुमचा नारा असा आहे की जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी. ह्या नाऱ्याप्रमाणे सोशल इंजिनिअरिंग जे करणार आहात महाराष्ट्रभर, यामध्ये बहुतांश समाज असे आहे की सत्तेपासून उपेक्षित राहिलेले समाज आहे, तर या समाजातील लोकांना तुम्ही सोबत घेऊन संपूर्ण निवडणूक लढणार आहे का?
अर्थातच ओबीसी हा या देशामधील असलेला 55%पेक्षा अधिक समाज आणि याला याचा लेफ्ट आणि राईट, SC आणि ST भाऊ हे आमचे नॅचरल फ्रेंड्स आहेत, त्यांचे आमचे नॅचरल रिलेशन्स आहेत. महात्मा ज्योतिराव फुलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानलेला आहे, त्या अर्थानंही आमचं एक नॅचरल कनेक्शन आहे. आणि जसे आम्ही वंचित आहोत तसे तेही वंचित आहेत, त्यामुळे वंचित लोक आणि आरक्षणवादी लोक, त्यामुळे आरक्षणवाद्यांचं आरक्षण वाचविण्याकरिता आम्ही या ठिकाणी लढाई करतो आहे आणि म्हणून आम्ही कमांडरच्या भूमिकेत येऊ इच्छितो आहे. त्यासाठी आम्ही राजकीय लढाई लढू इच्छितो.
आपली भूमिका आणखी काय असेल? जसं शिक्षण, आरोग्य आणि शेती हे तीन विषय आपल्या देशातल्या प्रमुख समस्या आहे. समस्या म्हटलं देशाच्या स्वातंत्र्यापासूनचा जो कालखंड आजपर्यंत आहे, या कालखंडात जर आपण बघितलं तर कृषीप्रधान देशातला शेतकरी अजूनही उपाशी आहे आणि नेते मंडळी तुपाशी आहे. तर याबद्दल काय सांगाल तुम्ही की बहुजन पक्षाची भूमिका काय असेल?
या देशामध्ये फ्री एज्युकेशन टू ऑल असलं पाहिजे अशी आमची भूमिका राहील या अनुषंगाने. Free health facility to all, बच्चा चाहे चपरासी का हो चाहे कलेक्टर महोदय का हो, अपेंडिक्स अपेंडिक्स है. उसका कोई भी ऑपरेशन है तो वो इसका ऑपरेशन, थायराइड का ऑपरेशन इसका है तो उसका है. या दोघांनाही समान आरोग्य फॅसिलिटी मिळाल्या पाहिजे. मेडिकल सायन्स या दोघांसाठीही उपलब्ध असते आणि शासनाने त्याच्यासाठी free health facility to all हा आमचा दुसरा अजेंडा आहे. फ्री एज्युकेशन टू ऑल हा आमचा प्रमुख एजेंडा आहे. या देशामध्ये शेतकरी एवढा त्रस्त आहे की तेवढा त्रस्त कोणीच नाही. हा त्रस्त ग्रुपमधला एक महत्त्वाचा घटक आहे आणि तो या देशामध्ये, कृषीप्रधान देशामध्ये, या देशामध्ये आता तरी अगोदर तर 70-75% होता, आताही हा 60 ते 65% आहे. पण भारताच्या इकॉनॉमीमध्ये याचं जे महत्त्व आहे ते अत्यंत कमी झालेलं आहे. त्यामुळे हा शेतकरी जो आहे तो आत्महत्या करतो आहे. हा विदर्भ आहे, विदर्भामध्ये सतत आत्महत्या चालू आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून तर आणखी आत्महत्याचं सत्र वेगानं वाढतं आहे आणि त्याच्यावरती विशेष कुणीच लक्ष देत नाही आणि त्यामुळे हा त्रस्त शेतकरी वर्ग जो आहे याला याच्या याचं जे मूल्य आहे, याचं श्रममूल्य हे मेन्शन झालं पाहिजे, याच्यासाठी सामाजिक सुरक्षा निर्माण झाली पाहिजे, याला बाय अँड देईल याचं कर्ज माफ झालं पाहिजे, कारण त्याशिवाय हा तरणारच नाही. आणि याला याच्या त्या कामाला, याच्या त्या धान्याला, याच्या त्या कापसाला हे रास्त मूल्य मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा ओबीसी बहुजन पार्टी हिरिरीने प्रयत्न करणार आहे.
म्हणजे उत्पन्नावर आधारित जो मूल्य आहे तो शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, त्यामुळे शेतकऱ्यांचे दिवस भरभराटीचे आधारित भाव.
उत्पादन खर्चावर आधारित.
आणि सोबतच तुम्ही मोफत शिक्षण आणि मोफत आरोग्य हे पण सांगितलं. तुमच्या पक्षाची नक्कीच भूमिका उल्लेखनीय आहे आणि ते समाजा माध्यमांपुढे प्रकाशनीय आहे, कारण की ज्या गोष्टीची आज समाजाला गरज आहे ते पक्ष कोणताही असो, सरांनी आता सांगितले भारतीय जनता पार्टीच्या काळात अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, तर सरकार कोणाचंही असो, सत्तेचा गुलकंद चाखण्याचा प्रयत्न आजपर्यंत त्या राज्यकर्त्यांनी केला आहे. म्हणून आज खेड्यागावापर्यंतच्या नाल्याही तुम्ही जर कोणत्याही गावात गेले तर त्या नाल्याही दुरुस्त झालेल्या दिसत नाही आपल्याला. ओबीसी बहुजन पक्ष विदर्भात प्रामुख्याने तुमच्याकडे विदर्भाचं प्रभारी पद आहे आणि तुम्ही संपूर्ण विदर्भात ओबीसी बहुजन पक्षाच्या बांधणीसाठी प्रयत्न करत आहात आणि प्रवाससुद्धा करत आहात, तर काय लोकांच्या मनात काय पुढे व्यक्त करत आहे?
लोकांच्या मनामध्ये जबरदस्त खदखद आहे, परंतु OBCमध्ये तो रोल मॉडेल लोकांना दिसत नव्हता. तो माननीय प्रकाश अण्णा शेंडगे, माजी आमदार, त्यांचे बाबासुद्धा मिनिस्टर होते आणि हा एक संयमी माणूस, एकदम कर्तृत्ववान माणूस, एक सहनशील माणूस आणि लोकांच्या हृदयात हात घालणारा माणूस, असं नेतृत्व या निमित्तानं आम्हाला प्रकाश अण्णा शेंडगेच्या निमित्तानं मिळालेलं आहे.
आणि ते नेतृत्व हे कणखर नेतृत्व आहे, परंतु त्याच वेळेस ते मृदूसुद्धा आहे. सामान्य माणूस इझिली त्यांना भेटू शकतो, ॲप्रोचेबल आहेत. आणि अशा माणसाच्या नेतृत्वामध्ये आता हे काम सुरू झालेलं असल्यामुळे ओबीसींना आता एक प्रकारचं एक अभय मिळालेलं आहे. ओबीसी अशा नेतृत्वाची वाट पाहत होता. या निमित्तानं हे नेतृत्व त्यांना लाभल्यामुळे आता ओबीसीकडे एक प्रकारचा रे ऑफ होप ज्याला आपण म्हणतो, आशेचा किरण जागृत झालेला आहे. आणि आम्ही TP Munde साहेब जे परळीचे आहेत आणि मी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे जो आम्ही त्यांच्यासोबत काम करतो आहे. कोकणामध्ये असलेले आमचे कुणबी समाजाचे माननीय चंद्रकांतजी बावकर ते आमचे महासचिव आहेत. हे आम्ही सगळे बेसिकली सामाजिक कामातून निर्माण झालेली लोकं आहोत. आमचा बेसिक पिंड जो आहे तो सामाजिक आहे. त्यामुळे 90% सामाजिकरण, सामाजिक काम आणि 10% राजकीय काम. परंतु राजकीय कामालाही आता हात घातल्याशिवाय या राज्यामध्ये होणार नाही आणि ह्या राज्यामध्ये अन्यथा ह्या आत्महत्या सुरू राहतील आणि हे बेरोजगारसुद्धा त्रस्त होत राहतील, याला वाचा फोडण्यासाठी आणि या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः त्याच्यासाठी या राज्याचं कमांडर होण्यासाठी आणि योगायोगाने आम्ही 55%पेक्षा अधिक आहोत. नॅचरल फ्रेंड्स आमच्यासोबत आहेतच. ते काम आम्हाला सहज शक्य आहे आणि ते सहज शक्य काम हे प्रकाश अण्णा शेंडगेच्या नेतृत्वामध्ये आता सुरू झालेलं आहे आणि निश्चितच या 288पैकी 145पेक्षा अधिक उमेदवार आमचे निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
नक्कीच सर, या ग्रेट भेटमध्ये अत्यंत कमी वेळात ओबीसी बहुजन पक्षाची प्रमुख भूमिका गोरे सरांनी आपल्यासमोर मांडली. पुन्हा नवीन व्यक्तिमत्वासह भेटू, तोपर्यंत नमस्कार.